शेतकऱ्याचा मुलगा होता. पंधरा ऑगस्ट दोन दिवसावर आलेला होता. त्या मुलानं आपल्या वडिलाला सांगितलं की बाबा, मी शाळेत खेळामध्ये जिंकलो बरं का, माझा पहिला क्रमांक आला, मला कपडे घेऊन या. आणि आमच्या वर्गात सगळ्याला नवीन कपडे त्यांच्या वडिलांनी आणलेले आहेत आणि मला पण माझ्या शिक्षकानं सांगितलं की पंधरा ऑगस्टसाठी टापटीपमध्ये आणि स्वच्छ आणि नवीन कपडे घालून या. मग वडील आपल्या मुलाला हो म्हणले. आता वडिलांनी जेव्हा शेतात पेरणी करत होते तेव्हा कर्ज काढून बियाणं आणलेलं होतं सोयाबीनचं. मग ते काही बियाणं उरलं होतं चार पाच किलो. वडिलांनी विचार केला तेवढंच बियाणं आपण मा नेऊन विकावं आणि त्याच्या आपल्या पोराला एक ड्रेस घ्यावा. मग वडिलांनी तसंच केलं. दुसऱ्या दिवशी मुलानं सांगितलं, बाबा आज कपडे घेऊन या, उद्या पंधरा ऑगस्ट आहे. मग वडील ठीक आहे म्हणले. मग ती सोयाबीनचं बियाणं नेऊन विकलं. त्या सोयाबीनच्या बियाण्याचे आले दोनशे रुपये. मग ते दोनशे रुपये आल्यानंतर त्यांनी कापड दुकानात गेले. कापड दुकानात गेल्यानंतर कापड दुकानात एक साधारण आपला हलक्यातला ड्रेस काढला, पण तो हलक्यातला ड्रेससुद्धा पाचशेचा होता. मग त्यांनी दुकानदाराला खूप विनंती केली, हातपाय जोडले की माझे पोरगं खूप आशेवर बसलंय हो, मी तुमचे तीनशे रुपये परत आणून देतो, आत्ता माझ्या शेतातलं पीक निघलेलं नाही, माझं पीक निघलं की मग पिकावर तुम्हाला मी पैसे आणून देतो. पण तो दुकानदारानं ऐकला नाही, कारण त्याच्याकडे असं कितीतरी गिराईक जात असतं उधारी मागणारं. मग दुकानदार ऐकला नाही. वडील खाली मान घालून नाराज होऊन घरी आले. आता मुलगा आणि बापाला बघितलं की नाचायला लागला, माझ्या पप्पांनी नवीन कपडे आणले, माझ्या बाबांनी नवीन कपडे आणले. मग मुलगा आपल्या बापाच्या जवळ आला आणि म्हणला, बाबा द्या ना मला नवीन आणलेला ड्रेस. बाप मुलाला नाही तरी कसं म्हणणार. बापानं सांगितलं, बाळा उद्या सकाळी तुला मी नवीन कपडे देतो. मग मुलगा गेला, झोपायला गेला. मग पण मुलाच्या चेहऱ्यावर थोडा नाराजगी होतीच. वडिलाच्या काळजाला वेजं पडत होते की अरे मी माझ्या पोराला एक नवीन ड्रेस नाही घेऊ शकत, काय उपयोग आहे माझा एवढं कष्ट करून. मग बायकोनं त्याच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखले. मुलगा झोपल्यानंतर बायको नवऱ्याच्या जवळ आली आणि म्हणली, का हो लय नाराज दिसतेत, पोराला का नाही ड्रेस आणला? तर त्यानं सांगितलं, अगं म्हणलं सोयाबीनचे दोनशे रुपये झाले, त्याच्यात का ड्रेस येतो का गं? आणि मी हातपाय जोडले दुकानदाराला, पण त्यानं काय ड्रेस होता पाचशेचा, त्यानं काय उधार दिलाच नाही. आता मी उद्या पोराला माझ्या काय सांगू, मला खूप त्रास होत आहे ह्या सगळ्या गोष्टीचा. बायकोच्या लक्षात आलतं की आपला नवरा खूप टेन्शनमध्ये आहे. बायको त्याला खूप समजवत होती, अहो तुम्ही लका नका लोड घेऊ, मी त्याचा ड्रेस स्वच्छ धुतलाय, थोडा फाटलेला आहे तो शिवलाय, थोडं रडल आणि जाईल घालून. कारण बायकोला मनात भीती वाटत होती की अरे आपला नवरा आज पहिल्यांदा मी बघते की आपला नवरा खूप उदास आहे. मग ही संध्याकाळ खूप रात्र झाली, दोघं नवरा बायको झोपले. नवरा पहाटच उठला, शेतामध्ये गेला. शेतामध्ये गेल्यानंतर खिशातली चुनीची डब्बी काढली. चुनीची डब्बी काढून एका दगडावर त्यानं लिहून ठेवलं की मी माझ्या मुलाला पाचशेचा ड्रेस नाही घेऊ शकलो, मी कसला बाप आहे, अक्षरशः मला बाप म्हणायची लाज वाटती. म्हणून एका दगडावर चुन्यानं लिहिलं आणि दोरी घेतली जनावराला बांधायची आणि तिथंच झाडाला गळफास घेतला.
बायको, ती लहान मुलगा शेतात आला. कुणीतरी सांगितलं घरी की असं असं लटकलेलं आहे म्हणून. शेतात आला. बायको टाहू फोडून रडायला लागली. मुलांना आपल्या बापाच्या पायाला पकडला आणि रडायला लागला की बाबा, मला कपडे नसते घेतले तरी चाललं असतं, मला तुम्ही पाहिजे, मला नवीन कपडे नको आहेत. आपण आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणतोय आणि आपल्या देशातल्या शेतकऱ्यांचे हे हाल चालू आहेत. आपण जय जवान जय किसान अशा घोषणा देतोय, पण किसानांचा जय जयकार कुठं आहे? कितीतरी सध्या किसान, कितीतरी शेतकरी आत्महत्या करत आहेत कर्जबाजारी होण्यामुळं किंवा जी त्यांची आर्थिक परिस्थिती असते ती खूप बिकट असते त्यामुळं. पण जोपर्यंत आपला शेतकरी सुखी होत नाही आपल्या भारत देशात, तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपला भारत देश स्वातंत्र्य झाला म्हणता येत नाही. कारण कितीतरी जर शेतकऱ्याच्या आत्महत्या होत असतील कुठल्याला कुठल्या कारण.